खरं म्हणजे कार्यक्रम आमच्याच घरचा आणि आम्ही बोलावं अशी काही भूमिका नाही. आपण सगळ्यांनी यावं, आपण सगळ्यांनी आले आणि आम्हाला समर्थन दिलं, आम्हाला मजबूत केलं, आपल्या सगळ्या विचारांना, आपल्या शिक्षक संघटनेच्या ध्येय धोरणांना आणि मागण्यांना समर्थन दिलं, त्याबद्दल प्रथमतः आपण सर्वांची सर्व अकोला जिल्ह्यातील प्राथमिक माध्यमिक संघटनांचे जिल्हाध्यक्ष, प्राथमिक शिक्षक संघटनांचे जिल्हाध्यक्ष, पंधरा जूनपासून विदर्भ वगळता Maharashtra त सगळ्या ठिकाणी आज शाळा सुरू झालेल्या आहेत आणि शिक्षक समितीची ही आग्रही भूमिका नेहमीच असते की Maharashtra तले जे प्रश्न आहेत ते इतर सगळ्या विभागाला लागू पडतात आणि हे जे सात मागण्या आहेत त्या सात मागण्यांसाठी आज संपूर्ण राज्यभर जिल्ह्यातील सर्व जिल्हाधिकारी कार्यालयासमोर हे धरणे आंदोलन होत आहे. मुळात हे सात शिक्षकांची शिक्षक समितीचे नाही तर हे या Maharashtra तल्या तमाम शिक्षकांचे आहेत.
सब एक है, हम सब एक है. बंद करा, बंद करा, अशैक्षणिक कामे बंद करा, बंद करा, बंद करा, अशैक्षणिक कामे बंद करा.
चल चलू दे ना.
शिक्षकांना शिकू द्या, शिकू द्या, शिकू द्या, शिक्षकांना शिकू द्या, शिकू द्या, शिकू द्या. अशैक्षणिक कामे बंद करा, अशैक्षणिक कामे बंद करा. शिक्षकांचा वैयक्तिक मोबाईल बंद करा, बंद करा.
आज या ठिकाणी Maharashtra राज्य प्राथमिक शिक्षक समितीच्या वतीने आज संपूर्ण राज्यामध्ये पंधरा मार्च दोन हजार चोवीसचा जो शासनाने निर्णय काढलेला संच मान्य संदर्भातला, तो संच मान्य निर्णय जो आहे तो अन्यायकारक आहे. त्यामध्ये निश्चितच शासनाने विचार करून त्याचा पुनर्विचार करून तो सुधारित शासन निर्णय तयार करावा. याचबरोबर आज अशैक्षणिक शिक्षकांकडे जी कामे दिलेली आहेत ती कामे लवकरात लवकर काढून घेण्यात यावी. जिल्हा परिषदमध्ये कार्य शिक्षकांच्या जो पर्सनल त्यांचा मोबाईल आहे त्या मोबाईलचा जास्तीत जास्त उपयोग करून शिक्षकांना अशैक्षणिक कामाचा भार दिला जात आहे तो कमी करावा. याचबरोबर शि-, विद्या शिक्षकांसाठी जो ड्रेस कोड लागू केलेला आहे त्याला सुद्धा आमचा संघटनेचा विरोध आहे. त्याचप्रमाणे विद्यार्थ्यांचा जो ड्रेस कोडचं जे धोरण शासनाचं आहे ते शासनाचं धोरण, अ, बंद करावं आणि जुनं धोरण जे तेच राबवण्यात यावं, ही आमच्या Maharashtra राज्य प्राथमिक शिक्षक समि-, समितीची आहे प्रमुख मागणी आहे.
त्यासाठी तुम्ही काय केलं?
आज आम्ही दोन ते चार या वेळेमध्ये, अ, जिल्हाधिकारी यांना निवेदन दिलं आणि ह्या सर्व समस्यांच्या संदर्भामध्ये त्यांच्यासोबत चर्चा करून आमच्या संपूर्ण मागण्यासंदर्भात त्यांनी राज्य शासनाला, अ, त्याला माहिती देऊन त्यात लवकरात लवकर ह्या मागण्या आमच्या, अ, राज्य शासनाकडून सोडून द्याव्यात अशा प्रकारचं निवेदन आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना दिलेलं आहे.